नमस्कार, मी संमोहन उपचार तज्ञ सुयश वैद्य. आज मी थोडी संमोहनाची माहिती आणि त्यापासून कोणकोणते आजार बरे होऊ शकतात त्यातील एक आजाराविषयी मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवत आहे. नक्कीच याचा लाभ तुम्हाला होईल. संमोहन उपचार हे आपल्या मनावरती आधारित असलेले एक शास्त्र आहे आणि या शास्त्राच्या आधारे आपण आपल्या मनातील नकारात्मक विचारांना बदलू शकतो आणि त्या जागी स्फूर्तिदायक, आशादायक आणि चांगल्या विचारांची आपल्याला निर्मिती करता येते. आज आपण नोमोफोबिया या आजाराबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. नोमोफोबिया हा आजार आणि या आजाराचं स्वरूप कसं आहे, तर हा आजार आपण जो मोबाईल वापरतो तो मोबाईल जर आपल्यासमोर नसेल, आपल्यासोबत नसेल तर आपण डिस्टर्ब होतो. एखाद्या वेळेला जर त्याला काही बॅलन्स नसेल, बॅलन्स संपलेला असेल तर आपण त्याच्यामध्ये पॅनिक होतो. म्हणजेच काय, तर एखाद्या वेळेला असं होतं की आपण त्याचा जो रिचार्ज आहे तो रिचार्ज संपायला आलेला असतो किंवा काही वेळेला तो रिचार्ज संपतो आणि संपल्यानंतर आपल्याला जे काही व्हिडिओज पाहायचे असतात, जे काही संबंधित काही गोष्टी, इंटरनेटच्या संबंधित काही गोष्टी आपल्याला बघायच्या असतात, त्या आपल्याला इंटरनेट नसल्यामुळे, त्याचा रिचार्ज नसल्यामुळे आपल्याला ते बघायला मिळत नाही. आणि आपण ते बघायला मिळालं नाही इन्स्टंटमध्ये, आपण लगेचच्या लगेच आपल्याला ते बघायचं असतं पण आपल्याला ते बघायला मिळत नाही आणि काही वेळेला काही कॉन्टॅक्ट देखील तुटतात. तर मग ते आपण त्यामध्ये पूर्णपणे गोंधळून जातो, आपल्याला काही मार्ग सुचत नाही. आता पूर्वीच्या जमान्यामध्ये ज्या वेळेला मोबाईल वगैरे नव्हते त्यावेळेला कॉन्टॅक्ट इतरांशी कोणाशी जर पटकन व्हायचा नाही, पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये काय होतं की पटकन आपल्याला एखादं काम जर करायचं असेल तर आपण आपल्या मोबाईलचा वापर करतो आणि ते काम इन्स्टंटमध्ये होतं. पण काही वेळेला असं होतं की रिचार्ज वगैरे झालेला नसतो, काहीतरी प्रॉब्लेम होतो मोबाईलला, एखाद्या वेळेला मोबाईल पूर्णपणे बंद पडलेला असतो, त्याची बॅटरी पूर्णपणे गेलेली असते, लो झालेली असते आणि मग आपली जी कामं आहेत ती अडून राहतात किंवा ती कामं पूर्ण होत नाहीत. मग अशा टायमाला काय होतं की मनामध्ये एक प्रकारची आहे ना अशी भीती निर्माण होते की आता काय करायचं, आता माझं ते काम कसं होणार. आता ती कामं अशी असतात, काही वेळेला अशी कामं असतात की जी कामं इन्स्टंटमध्ये होण्याची काही गरज नसते, लगेचच्या लगेच होण्याची काही गरज नसते, पण मनातले जे भाव आहेत, मनातले जे विचार आहेत, ते विचारच आपल्याला त्यावेळेला त्रास द्यायला सुरुवात करतात आणि मग मनामध्ये एक प्रकारची भीती त्यावेळेला ती निर्माण होते. आणि भीती ती निर्माण झाली की ही भीती तेवढ्यापुरतीच मर्यादित नसते, तर ही भीती दर टायमाला आपल्या मनामध्ये येत जाते. म्हणजे समजा एखाद्या वेळेला जर मोबाईल बॅटरी जर लो होणार असेल तर मनामध्ये लगेच भीती निर्माण होते की अरे यार, आपल्याला जर चार्जिंग लावायला पाहिजे, इकडे कुठे चार्जर नाही आहे. आपण एकदम हायपर होतो आणि हायपर झाल्यामुळे काय होतं की जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत आता आपल्यासमोर ज्या वाढून ठेवलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी आपण त्या मोबाईलमुळे, त्याचा रिचार्ज संपलेला असेल तर त्याच्यामुळे, किंवा बॅटरी संपत आलेली असेल तर त्याच्यामुळे, स्विच ऑफ झालेला असेल तर त्याच्यामुळे आपण त्याच्यातनं डिस्टर्ब होतो आणि जी महत्त्वाची कामं आहेत तिकडनं आपलं लक्ष पूर्णपणे उडून जातं आणि मग आपल्याला त्या गोष्टीचं टेन्शन हळूहळू वाढताना आपल्यामध्ये ते दिसतं. आणि आजकाल असे प्रकार नेहमी होताना आपल्याला दिसत आहेत. याचाच अर्थ असा आहे की आपलं कुठेतरी आपल्यावरचं, आपल्या मनावरचं जे नियंत्रण आहे ते आपण गमावून बसलेलो आहोत. मग मनाचं नियंत्रण कसं आणायला पाहिजे आणि ते संमोहनातनं कसं शक्य आहे? तर संमोहनशास्त्र हे आपल्या मनावरती आधारित असलेले शास्त्र आहे आणि या शास्त्राच्या आधारे आपण आपल्याच मनातले जे काही नकारात्मक विचार आहेत, त्रासदायक विचार आहेत, तर त्या त्रासदायक विचारांना आपण बदलू शकतो आणि त्या ठिकाणी आपण चांगल्या विचारांची निर्मिती करू शकतो आणि आपल्यामध्ये चांगली सुधारणा आणू शकतो. मी संमोहन उपचार तज्ञ सुयश वैद्य गेले अनेक वर्ष संमोहन उपचार हे रत्नागिरी शहरामध्ये चालवतोय. माझे काही ऑनलाईन उपचार देखील आहेत आणि ऑफलाईन म्हणजे ऑफिसमध्ये येऊन तुम्ही उपचार करून घेऊ शकता. माझ्या ऑफिसचा पत्ता आहे संमोहन उपचार केंद्र, रत्नागिरी, गाडीतळ, लता टॉकीज शेजारी, ओम शांती प्लाझा बिल्डिंग. माझा मोबाईल नंबर आहे 9970821871. हा माझा मोबाईल नंबर आहे. जर काही समस्या असतील, यातल्या काही समस्या असतील किंवा इतर काही समस्या असतील ज्या मानसिक आहेत, ज्या डॉक्टरी इलाजांनी बऱ्या होत नाहीत, तर अशा माणसांनी, अशा व्यक्तींनी माझ्याशी संपर्क साधा. नक्कीच त्यांच्यामध्ये चांगल्या सुधारणा घडतील. धन्यवाद. अधिक माहितीसाठी माझ्याशी संपर्क करा. एखादी कमेंट वगैरे जर असेल तर ती कमेंट त्याच्यामध्ये टाका. मी नक्कीच त्याच्यावरती काही सोल्युशन असेल, काही उपाय असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. नमस्कार, धन्यवाद.